मध्ये दावोर सुद्धा सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने गुंतवणूक राज्यात येणार जेएसडब्ल्यू समूहाबरोबर तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा सा सामंजस्य करार यामुळे छत्रपती संभाजीनगर गडचिरोली आणि नागपूरात होणार दहा हजार रोजगार निर्मिती दावोसमध्ये झालेल्या सामंजस्य करारांमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी केलं निमंत्रित एबीएन बेव ही पेय उत्पादक कंपनी भारताच्या विविध भागात अडीचशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची दाऊद दौऱ्यात माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळींना प्रोत्साहन देण्याची वचनबद्धता क्वाड देशांकडून व्यक्त जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्स आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांची भेट विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचार विनिमय अमेरिकेत कुशल व्यक्तींना काम देण्याचं महत्व अधोरेखित करत एच वन बी व्हिसा कार्यक्रमाला पाठिंबा देण्याच्या भूमिकेचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुनरुच्चार बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम आणि सुकन्या समृद्धी योजनेची दशकपूर्ती लिंगभेदांवर मात करत मुलींचे स्वप्न साध्य करण्यात या योजनेची महत्वपूर्ण भूमिका पंतप्रधानांचे गौरवोद्गार मुंबईतल्या केईएम रुग्णालयावरील ताण कमी करण्यासाठी नवीन आयुष्यमान शताब्दी इमारत उभारण्याचा आणि झिरो प्रिस्क्रिप्शन धोरण लागू करण्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना राज्यभरातील एसटी बस स्थानकांवर उद्यापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान प्रथम येणाऱ्या बस स्थानकाला एक कोटी रुपयांचं बक्षीस मस्साजोकचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली मकोका लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी छत्तीसगड आणि ओडिशा सीमेवर सुरक्षा दलांच्या संयुक्त कारवाईत चौदा नक्षलवादी ठार शस्त्रसाठा जप्त